नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं वडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयांमध्ये आता कापसाच्या पिकाची या ठिकाणी होणार दुप्पट वाढ. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता फक्त 100 रुपयांमध्ये कापसाच्या पिकाची या ठिकाणी होणार दुप्पट वाढ. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्या उपायाचा वापर करून फक्त 100 रुपयांमध्ये आता कापसाच्या पिकाची या ठिकाणी होणार दुप्पट वाढ? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयांमध्ये आता कापसाच्या पिकाची होणार या ठिकाणी दुप्पट वाढ. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने फक्त 100 रुपयात आता कापसाच्या पिकाची होणार या ठिकाणी दुप्पट वाढ? या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपण सरकी लावतो त्यावेळेस बरेचसे कास्तकार बांधव असतात की जे जमिनीतून नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश म्हणजे DAP म्हणा किंवा 10-26-26 म्हणा किंवा 20-20-0-13 हे डोसेस त्या ठिकाणी देत असतात. आपला सुद्धा देऊन झाला असेल, पण कधी आपण लक्षात घेतलं की जमिनीच्या माध्यमातून दिला जाणारा जो त्या ठिकाणी खत असतो तो आपल्या पिकापर्यंत पोहोचण्यासाठी साधारणतः 45 ते 60 दिवसांचा कालावधी लागतो आणि आपल्या कापसाच्या पिकाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये N, P आणि K, nitrogen, phosphorus, potash यांची आवश्यकता मोठ्या प्रमाणात असते आणि यामुळे म्हणावी तशी ग्रोथ आपल्या कापसाच्या पिकाची होत नाही. या अडचणीचं सोल्युशन म्हणून ज्या वेळेस आपण कापसाच्या पिकामध्ये पहिल्या 20 ते 30 दिवसाच्या दरम्यान कीटकनाशकाची जी पहिली फवारणी घेतो त्याच्यामध्ये आपल्याला आणखी 100 रुपयाचा खर्च करायचा आहे. म्हणजे काय करायचंय तर 19 19 19 या विद्राव्य खताचा या ठिकाणी वापर करायचा आहे. आता याचा वापर करण्याचा काय फायदा होणार तर लक्षात घ्या, 19 19 19 या विद्राव्य खताचा वापर जर आपण केला तर यामुळे आपल्या कापसाच्या पिकाला आवश्यक असणारं नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश त्या ठिकाणी मिळेल. हे आपण हवेच्या माध्यमातून देणार, म्हणजे फक्त 48 तासांच्या दरम्यान त्या पिकाला ते लागू होणार. आणि लक्षात घ्या मित्रांनो, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे पहिल्या एका महिन्याच्या अंतर्गत जर कापसाच्या पिकाला मिळाले तर कापसाची वाढ भूतो न भविष्यती अशी होत असते. आणि याचा खर्च किती, एकरी एक पुडा 100 रुपयाला मिळतो. 15 ते 20 लिटरच्या पंपाला 80 ते 100 ग्रॅम वापरले की काम संपलं. मग मला सांगा मित्रांनो, आपल्याला कापसाच्या पिकाची दुप्पट वाढ आवश्यक आहे. अशा परिस्थितीमध्ये जर फक्त 100 रुपयाचा खर्च करण्याचा तुम्ही विचार केला तर 19 19 19 या विद्राव्य खताचा वापर करून पहिल्या फवारणीतच मित्रांनो आपण आपल्या कापसाची पिकाची वाढ ही दुप्पट घडवून आणू शकतात. याबद्दल आपलं काय मत आहे? आपण 19 19 19चा वापर आजवर केला आहे अथवा नाही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कापसाच्या फवारणीबद्दल कोणताही प्रश्न असला तोही लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.